सर्वप्रथम मराठी समाचारच्या माध्यमातून तुमच्या सर्व व्ह्युअर्सला दिवाळीच्या शुभेच्छा. कोकणामध्ये अगदी महत्वाच्या विषयावर देखील तुम्ही प्रकाश घालता आणि लोकांना न्याय मिळून आपल्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करता, त्याच्याबद्दल पण आपल्याला शुभेच्छा. या ठिकाणी मला असं प्राखरतेने जाणवतं की काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्ष मी काम करतोय आणि <clears throat> काम करत असताना आज म्हणजे काम करत असताना ज्या जबाबदाऱ्या मला द्यायला पाहिजे होत्या, ज्या क्वालिटीज माझ्याकडे, जी कामं मी करू शकतो, त्या जबाबदाऱ्या कधी दिल्या गेल्या नाहीत. आणि आता ह्या पक्षामध्ये आल्यानंतर एक आहे की एकनाथ शिंदे साहेब DCM आहे, ते पहिलं तर त्यांचा डाऊन टू अर्थ आहे. तुम्हाला माहिती आहे, CM पण असताना ते कॉमन मॅन म्हणून स्वतःला समजत होते. आता DCM असले तरी ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून या समाजामध्ये काम करतात. तुम्हाला ते कधी फार क्वचित असं कधीतरी मंत्रालयाच्या एखाद्या AC चेंबरमध्ये दिसतील, अन्यथा ते साधारणतः रस्त्यावरच असतात. त्यांचा दरबारपासून लोक ते भेटत असतात, तिथे जाते तिथे हजारो लोक त्यांचं स्वागत करतात, समस्या सांगतात. ऑन the spot decision हे फार महत्वाचं आहे. आणि दुःखाच्या वेळेला त्यांना आमंत्रण लागत नाही. मी पाहिलं की एक त्यांच्या घरी एक चांगला कार्यक्रम होता फार मोठा आणि पहलगामला जे इन्सिडेंट झाले, आपली भारतातल्या आणि काही मराठी लोकांना देखील अतिरेक्यांनी मारलं. अगदी विचार न करता दुसरा पाय त्यांचा पहलगामला गेला होता. त्यांच्या सुरक्षिततेचा पण त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होत होता, पण त्यांनी सर्व काळजी केली नाही. त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना विमान वगैरे करून परत सुखरूप घरी पोहोचवलं. ते एक तर लिडरशिप जी पाहिजे होती, मला अपेक्षित होती, ती लिडरशिप खऱ्या अर्थाने मला मिळालेली आहे. आता काँग्रेसमध्ये नाही आहे म्हणून त्या लिडरशिपवर बोलणं मला आवडणार नाही, परंतु मी समाधानी नव्हतो. आणि आता मला एकतर लोकसभा संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे, मीरा भाईंदर, ठाणे आणि नवीमुंबई. मला ज्या जबाबदाऱ्या दिल्या त्या जबाबदारीमध्ये लगेचच मी नवी मुंबईच्या सर्व नगरसेवकांना शिवसेनेत प्रवेश करून घेतला. उल्हासनगरच्या देखील जया साधवानी, नवी मुंबईचे रमाकांत म्हात्रे आणि बाकी नगरसेवक यांनी प्रवेश केला. अजूनही प्रवेश करतात. ठाण्यातून त्या माझ्याबरोबर बरीच मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही जबाबदाऱ्या दिल्या, त्या फार महत्वाची जबाबदारीची मला स्वतःला म्हणजे ती मी जाणीवपूर्वक हाताळतो, ती अशी की जी आनंद आश्रम जे दिघे साहेब चालवायचे, स्वर्गीय दिघे साहेब जे 24 तास त्या ठिकाणी असायचे, लोकांची कामं, समस्या का निवारण करायचे आणि त्याच्यातनं ते लोकांनी त्यांना धर्मवीर ही पदवी दिली. त्याच्यानंतर ते गेल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण आनंदाश्रम माध्यमातून शिवसेना मजबूत केली, बळकट केली आणि आज त्यातली एक लहानशी म्हणा काही जबाबदारी असेल, त्यामध्ये मला आनंदाश्रमची आमची जबाबदारी एक आम्ही त्या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे आणि त्यात माझे सहकारी अशोक वैती आहेत, गाढवे साहेब माजी महापौर दोघे, सापते, अनिता बिर्जे सिनियर त्या ठिकाणचे शिवसैनिक, असे अनेक या त्या ठिकाणी माझ्यासोबत काम करतो. आपण कधी आलात किंवा आपण पाहिलं असेल, हजारो लोक त्या ठिकाणी आपले प्रश्न, समस्या घेऊन त्या ठिकाणी येतात. आम्ही समस्याचं समाधान करतो आणि त्याचं देखील आम्हाला समाधान मिळतं. तर सांगायचं तात्पर्य असं की ज्या ज्या गोष्टी, ज्या जी ज्या जी जी माझ्याकडे कॅपॅसिटी कामाची आहे ती ती आता मला मिळालेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे. नाही, माझा जन्म कोकणात झालेला आहे आणि त्याच्यामुळे मी कोकणाचा सुपुत्र असल्यामुळे आता अनेक चर्चेमध्ये मला सहभागी करून घेतात संघटनेच्या माध्यमातून. आता आपण जलवाहतुकीला आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्राधान्य देतोय आणि ज्या आघाडीच्या काळामध्ये जे रस्ते थांबले होते, आज युतीच्या काळामध्ये ते पूर्ण होतातच. मधला जो टप्पा होता पोलादपूर वगैरे, ते देखील आता पूर्ण व्हायला लागलेले आहेत. म्हणजे बॉम्बे गोवा रोड थोडक्यात लवकरच पूर्ण करेल आणि त्याच्यानंतर ट्रेनची पण संख्या या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे कोकण खऱ्या अर्थाने आणि त्याच्या व्यतिरिक्त कोकणाला आपण जो दर्जा देतोय टुरिझमचा, त्याच्या माध्यमातून आता लोक गोव्याला जायचं सोडून आपल्या रत्नागिरीला, कणकवलीला, आरेवारे अशा अनेक बीचेसना आपण फार चांगल्या प्रकारे डेव्हलप करतोय, त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स आणतोय. युतीच्या माध्यमातून निलेश राणे देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात आहेत. आमचे उदय सामंत त्या ठिकाणी काम करतात आहेत. म्हणजे बरीचशी युतीची जी मंडळी आहेत ती कोकणातली जी पूर्वी कोकणात मध्ये असलेली मंडळी ही होती की नाही काय माहित नाही सत्तेसाठी. आपण नेहमीच म्हणायचो की कोकणावर अन्याय होतोय आणि घाटावर सर्व डेव्हलपमेंट होतात आहेत, परंतु आता खऱ्या अर्थाने कोकणामध्ये डेव्हलपमेंट व्हायला लागलंय. फक्त एवढंच कधी कधी चर्चेमधून निराशा असते आमच्या युतीच्या नेत्यांची की कोकणातल्या लोकांनी शक्यतो जमिनी विकल्या नाही पाहिजेत आणि त्या तो तशा प्रकारचं आता सुरुवात देखील झाली. काही विभाग प्रमुख, शाखा प्रमुखांना कोकणातल्या आम्ही तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. काही काही आनंदाची गोष्ट, काही काही गावाने ठराव पण देखील केले की आता कोकणातल्या गावातल्या जमिनी विकू नये दुसऱ्या परप्रांतीयांना. आनंदाची गोष्ट आहे आणि अशा प्रकारचा त्याचा देखील सर्व ठिकाणी गोवापो झाला पाहिजे आणि थांबलं पाहिजे.